स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी मराठी व्याकरण हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
अच्छा, ठीक है.
आणि याच्यामध्ये एखादा शब्द शुद्ध कसा लिहावा हे कळणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
तर आज मी तुम्हाला अशा काही शब्दांबद्दल सांगणार आहे. जसं बघा, वडील शब्द आहे, बहीण शब्द आहे, जमीन शब्द आहे, कुलूप शब्द आहे, झुडूप शब्द आहे. तर या सगळ्या शब्दांमध्ये दोन नंबरला म्हणजे शेवटून दोन नंबरला काही वेलांटी आणि काही उकार आलेले आहेत. तर ह्या वेलांटी आणि उकार पहिले द्यायचे का दुसरे द्यायचे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. तर काय करायचं तुम्हाला सांगतो. या सगळ्या शब्दांच्या शेवटी अस्वर आलेला आहे. अस्वराला अकार असं म्हटलं जातं आणि ह्या सगळ्या शब्दांचा शेवट अ स्वराने म्हणजे अकाराने झालेला आहे. अशा शब्दांना आपण अकारांत शब्द असं म्हणतो. आणि मराठी भाषेमध्ये अकारांतापूर्वी येणारे इकार आणि उकार हे नेहमी दीर्घ लिहिले जातात. म्हणून वडील शब्दाला वेलांटी दुसरी द्या, बहीण शब्दाला वेलांटी दुसरी द्या, जमीन शब्दाला वेलांटी दुसरी द्या, झुडूप शब्दाला उकार दुसरा द्या, कुलूप शब्दाला उकार दुसरा द्या.